नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी 15 जून 2025ला संपन्न झालेली आहे आणि या एक्झामिनेशनविषयी आपण आज बघणार आहोत. बघा मित्रांनो, पहिली जी आपलं आन्सर की आहे ती 26 जूनला आलेली आहे आणि पहिली जेव्हा आन्सर की येऊन जातं, यातून एक पर्टिक्युलर जे एक्झामिनेशन आहे त्यामध्ये आपण कशा पद्धतीने स्कोअर केलेला किंवा पर्टिक्युलर जे कट ऑफ आपण बघतो, लास्ट इयरचं जे कट ऑफ आपण ॲनालाइज करतो, या लास्ट इयरच्या कट ऑफच्या प्लसमध्ये आपण आहो का, +3पेक्षा जास्त पर्सेंट आपण कव्हर केलेले आहे का, यावरच आपलं RESULT जो आहे पॉझिटिव्ह वेने आहे असं आपण नक्कीच गृहीत धरू शकतो. सो मित्रांनो, जेव्हा पहिली आन्सर की आलेली आहे तर आता समोर काय आपलं RESULT कधी येईल याविषयी जाणून घेण्याची आतुरता आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे. कारण एकदा परीक्षा झाली आणि पहिली आन्सर की जेव्हा येतं त्यानंतर 100% आपण एक पॉझिटिव्ह वेनी असतो की आता आपल्याला फक्त RESULT बघायचा आहे. तर फायनल RESULT ची वाट आपण पाहत आहोत. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया की RESULT कधी येणार आणि नक्कीच हा संपूर्ण निकाल जो आहे 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं पूर्णतः पॉझिटिव्ह आपल्या सगळ्यांसाठी येणार असं नक्कीच आपल्याला मला मनापासून वाटतंय. आणि 100% मित्रांनो आपला जो RESULT येणार आहे खूप व्यवस्थितरित्या येताना सुद्धा आपल्याला दिसून येणार आहे. सो आपण बघूया आपलं निकाल कधी येणार. पण निकाल कधी येईल हे बघण्यापूर्वी महाराष्ट्र सेट परीक्षा जर 2026ची मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. कंप्लीट 1 वर्ष आपल्याला म्हणजे नेक्स्ट जे आपलं सेट परीक्षा होईल तोपर्यंतची याची व्हॅलिडिटी असणार आहे. सोबतच मित्रांनो यामध्ये आपल्याला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे आणि लाईव्ह समजा आपण मिस केलं तर रेकॉर्डेड देखील आपण बघू शकता. टोटल 10 युनिट्स आहे पेपर 1 मध्ये. सो अपडेटेड स्वरूपाच्या न्यू टॉपिकला धरून नोट्स सुद्धा इथे अवेलेबल आहे. यासाठी बघा कुठल्याही विविध असं रेफरन्स बुक जे आपण यूज करतो अशा विविध बुक्सचा वापर करण्याची आपल्याला आवश्यकता नक्कीच नाही. सोबतच कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये PYQs हे खूप महत्त्वाचं रोल प्ले करताना आपल्याला दिसून येतं. सो लास्ट 10 इयर्सचं PYQs आपल्याला प्रोव्हाइड केले जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरावासाठी टेस्ट तर आहेच, पण याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं की ही पर्टिक्युलर एक्झामिनेशन आपण क्वालिफाय कसं करायचं या संबंधित कंप्लीट गायडन्स मित्रांनो आपल्याला केलं जाईल, जेणेकरून तुम्ही येणारी जी 2026ची सेट एक्झामिनेशन आहे त्याला क्वालिफाय आपण करू शकता. सो आपण नवीन बॅच मित्रांनो स्टार्ट करीत आहोत.
30 जूनपासून आपली बॅच जी आहे ती सुरू होत आहे. सो 30 जूनपासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचला आपण जॉईन करा. जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 1च्या बॅचला जॉईन करून घ्या, जेणेकरून कंप्लीट तुम्हाला गायडन्स पेपर 1 संबंधित मिळणार आहे. आता बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये ज्याप्रमाणे पेपर 1 अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे पेपर 2 देखील महत्त्वाचा आहे. कारण फक्त एकच पेपरचा अभ्यास करून आपण एक्झामिनेशन क्वालिफाय होत नाही, त्यामुळे दोनही पेपरचा आपल्याला समांतर अभ्यास करावा लागतं आणि हा अभ्यास करण्यासाठी संपूर्ण कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. यामध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिशचे देखील कोर्सेस अवेलेबल आहे. ह्या कंप्लीट पेपर 2ची व्हॅलिडिटी आहे 1 इयर्स आणि सोबतच पेपर 1 जो आहे जनरल पेपर हा फ्री ऑफ कॉस्ट असेल पेपर 2 सोबत. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी परीक्षा 2026ची आपण योग्यरित्या टार्गेट करू शकतो. आणि नक्कीच मित्रांनो, आता तुम्हाला एक आयडिया आलेली आहे, कारण बरेच विद्यार्थी बघा फर्स्ट ऑफ ऑल जे मास्टर्स करीत आहे, म्हणजे जे PG लेवलचे स्टुडंट आहे त्यांनी आवर्जून याकडे लक्ष द्यायला हवं. सेकंडली, ज्यांनी फर्स्ट अटेम्प्ट होता आणि फक्त आपल्याला पेपर बघायचा आहे, कसं असतं हे आपण अनुभव करण्यासाठी केलेलो, अशा विद्यार्थी मित्रांनी नक्कीच या कोर्सला जुळायला हवं, जेणेकरून कंप्लीट तुम्ही प्रिपरेशन करून येणाऱ्या परीक्षेला सामोरे जाऊ शकता. सो मित्रांनो बघा, झालेलं काय, 15 जूनला आपली परीक्षा झाली. 15 जून 2025ला आपली 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन संपन्न झालेली आहे, बरोबर. आता हे एक्झामिनेशन बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी दिलेली. या संबंधित आपण बघितलं की या वर्षीची जी परीक्षा आहे याचं पहिली जे फर्स्ट आपली आन्सर की जे आहे ते खूप लवकर आलेलं, म्हणजे 26 जूनला आपलं आन्सर की आलेलं आहे. म्हणजे हा खूप कमी अत्यंत 10 दिवसाच्या अंदर आपण म्हणू शकतो, 10 ते 11 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी आपल्याला काय करून दिलेलं आहे, आन्सर की प्रोव्हाइड करून दिलेली. याचा अर्थ काय होतो की आता बघा काय होईल, फायनल आन्सर की येणार. काय होणार, असंच नाही होत, ठीक आहे, फायनल आन्सर की आणि तोच आपला RESULT असं समांतर येताना आपल्याला दिसून येईल. कळलेलं आहे.
है ना. मला काय बोलायचं आहे बघा, आता फायनल आन्सर की येणार आणि त्याच आन्सर की सोबत आपल्याला RESULT सुद्धा येताना दिसून येईल. सो हे एक खूप मोठं प्लस पॉईंट आहे. आणि सेकंडली हा जो पर्टिक्युलर टाइम पिरियड आपण बघितला, इथे खूप कमी कालावधी यांनी घेतलेला आहे आपल्याला पहिलं आन्सर की प्रोव्हाइड करण्यासाठी. याचा अर्थ अंतिमतः जो आपला RESULT येणार आहे तो खूप लवकरात लवकर येताना आपल्याला दिसून येईल. आता बेसिकली आहे काय, कोणत्याही परीक्षा जे ऑफलाईन एक्झामिनेशन आपण बघतो 40 to 45 डेजच्या आतमध्ये आपल्याला या पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं RESULT पाहायला मिळतं. आता 15 जूनपासून 15 जुलैचा जर आपण विचार केलेलं तर इथून एक 30 दिवस होतात, बरोबर. हे 30 डेज इथे होऊन जातं आणि यानंतर आपण म्हणू शकतो एंड ऑफ जुलै किंवा फर्स्ट वीक ऑफ ऑगस्ट अशा प्रकारचं आपलं जे RESULT आहे ते येण्याचे हायली चान्सेस आता आपल्याला दिसून येत आहे. का बरं? कारण या पहिल्या जे स्टेज आहे समजा या परीक्षेचा, म्हणजे 15 जूनला परीक्षा होणं आणि 26 जूनला पहिली आन्सर की येणं, आता हे खूप लवकर झालेली घटना आहे. एक पर्टिक्युलर लवकर आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, त्यामुळे final answer key as well as result हे दोनही सोबत दिसेल. त्यामुळे आपण म्हणू शकतो की जुलै महिन्याच्या शेवटी आपल्याला RESULT पाहायला मिळेल किंवा मग ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये सुद्धा आपल्याला हे घटताना दिसून येईल. का बरं? कारण यावर्षी सगळ्या प्रोसेस आपल्याला लवकर फास्ट होताना दिसून येत आहे. त्यामुळे आपण नक्कीच होप करू शकतो की जुलै एंड किंवा ऑगस्टच्या पहिल्या वीकपर्यंत आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची जी 40वी सेट परीक्षा झालेली आहे त्याचा आपल्याला निकाल मित्रांनो पाहायला मिळेलच. ओके, या व्यतिरिक्त तुम्ही नवीन आहात आणि परीक्षा टार्गेट करीत आहात तर बघा हे नंबर्स आहे, यांवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि जनरल पेपर किंवा पेपर 2 अशा दोनही पेपरला आपण जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.